आढळा खोऱ्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले, संगमनेर तसेच नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या दृष्टीने तसेच आढळा खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणारे आढळा नदीवरील आढळा धरण देवठाण हे शहाण्णव टक्क्यांपेक्षा अधिक भरल्याने आढळा खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. बऱ्याच वर्षानंतर आढळा धरण हे भंडारदरा धरणासोबतच भरण्याची शक्यता निर्माण झाली. आढळा धरण भरल्याने आढळा खोऱ्यातील शेती व पिण्याच्या पाण्याची गैरसोय दूर होण्यास फार मोठी मदत होणार आहे. हे धरण भरल्याने अहमदनगर जिल्ह्यातील अकोले, संगमनेर तसेच नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यांच्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण आहे. यामुळे या परिसरात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे. आढळा खोऱ्यातील अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे आढळा धरण हे शहाण्णव टक्के भरल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. हे धरण पूर्ण भरल्यानंतर ओव्हरफ्लोद्वारे पाणी या भागातील ओढ्या नाल्यांना सोडून या भागातील जमिनीमध्ये पाण्याचे संचय करण्याच्या दृष्टीने ओव्हरफ्लोना ओढ्या नाल्याला पाणी सोडावे अशी आग्रही मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. या आढळा धरणाच्या कार्यक्षेत्रामध्ये येणारे वडगाव लांडगा, गणोरे, डोंगरगाव, पिंपळगाव, विरगाव, हिवरगाव आंबरे तसेच नळवाडी, चिकणी, निमगाव भोजापूर, धांदरफळ या गावांमध्ये चैतन्य पसरले आहे. धरण भरल्याने कॅनॉलद्वारे या भागातील ओढ्यांना पाणी सोडण्यात यावे व या भागातील शेतकऱ्यांच्या विहिरींचं पुनर्संचय होण्यास या पाण्याद्वारे मदत होईल अशी आग्रही मागणी या संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच हा परिसर या आढळा धरणावर अवलंबून असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. तसेच धरण भरल्याने या परिसरातील पिण्याच्या पाण्याचीही गैरसोय दूर होण्यास मोठी मदत झाली आहे.